रामकृष्ण हरी. नामाच्या बाजारामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या गोकुळ कॉम्प्लेक्समध्ये ही एक नामाच्या बाजाराची वास्तू आहे. दुकानाचं नाव तुम्ही बघितलं, नामाचा बाजार. ह्याच्यात सगळं दिंडीचं सामान आहे. हे सामान पहिलं माझ्या भावाचा बंगला ह्याला माहिती आहे, भिवपुरीला, कर्जतला, तिथं होतं. आणि तिथून आपली दिंडी, पण आता इथूनच इथून जाते दिंडी. आणि हे आपलं हे बघा, हे माझ्या आईवडिलाचा फोटो आहे हा. हे इथं असताना हा आपल्या रामकृष्ण हरी हे. आणि इथं मी टेबल खुर्ची, इथं फक्त ही माझी वही आहे, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, एवढंच लिहितो. ह्या माझ्या जागेला फक्त नामाचा बाजार. तुम्ही आता बघितलं, मला सगळी पोरं मला येऊन काय बोलली?
रामकृष्ण.
बस बस, दुसरा विषयच नाही. ह्यालाच म्हणतात नामाचा बाजार. आपण बाजारामध्ये गेल्यावर बरंच काय काय आणतो, पण इथं बाजार कसला आहे? फक्त नामाचा. नामस्मरण करायचं फक्त. दुसरं दुसरं काका तुम्ही कसे आहे, काका तुम्ही जेवला का, दुसरा विषयच नाही. रामकृष्ण हरी म्हटलं की तुझंही काम झालं. आणि माझ्या त्या ह्याच्या नामाच्या बाजारामध्ये हात जोडलेला आहे बघा, इथं बघा, ते काढाय. हां, त्या सगळ्या पोरांना माहिती आहे, हा हात त्यांचा आहे, हा हात माझा आहे, हा त्यांचा हात आहे मुलांचा आणि हा माझा आहे. त्यामुळे ते रामकृष्ण हरी करतात, त्यांना बरं वाटतं जरा. आणि मुलांना एकदा प्रॉपर लागलं ना वळण की त्या उद्याचे नागरिक आजची मुलं आहेत. म्हणून एक गाणं आहे, या लाडक्या मुलांनो तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार. ह्यातलीच मुलं उद्या 10 वर्षांनी 5 वर्षांनी मोठी झाल्यावर आपल्या मार्गाच्या सेवेला लागते. त्यामुळे आपलं रामकृष्ण करते तर तुमचं पाऊल लागलं. खूप खूप धन्यवाद. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान, पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरा, तोची दिवाळी दसरा. तुमच्या रूपानं भगवंताची चरणं लागली तर खूप धन्यवाद. असाच माझ्या भावाला विनंती आहे की वरचेवर तुम्ही तुमच्या वैयक्तिक कामासाठी किंवा सामूहिक कामासाठी, समाजासाठी, कुठल्याही कार्यासाठी या बागेला आला तर नक्कीच मला भेट द्या. तुमच्या मनातल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या आपण लवकरात लवकर पूर्ण करू, मार्गी लावू. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सहाय्य, घातलिया भय नरका जाणे. जिथं सत्य कर्म आहे, सत्य विचार आहे, तिथं माझं नक्की सहकार्य असतं. खूप धन्यवाद माऊली. एकदा बोला सगळे रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
माझ्या भावाचं पाय लागला आपल्या नामाच्या बाजाराला. मला फार ह्या खुर्चीवर ह्याची आई बसली होती, रामकृष्ण लिहिलं, ह्याचे वडील बसले होते. इथं मला भेटायला आलेला प्रत्येक व्यक्ती, नातेवाईक इथे येतो, रामकृष्ण हरी करतो. तर माझी एकच विनंती आहे, कुणीतरी आपलं एक तुझा 10 सेकंद जाईल, तुझा 10 सेकंद, तुझा 10 सेकंद, तुझा 10 सेकंद, हां, तर फक्त इथं बसा आणि राम.